तुम्हाला भांडण करायचं का माझ्यासोबत? तुम्ही सांगा ना.
लोक डिस्टर्ब होतात.
हां, नाही भांडण करायचं तुम्हाला? तुम्हाला आवडलं ना? इकडे इकडे हो, इकडे. थोडासा डाएट तोडणार आहेत आत्ता आणि डाएट तोडून.
आतापर्यंत कोणता डाएट केला?
आणि माझ्याकडे एसी वापरून सुद्धा 2500 क्रॉस नाही होत.
हा, मी तेच तर सांगून राहिलो.
2,500-3,000.
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण निघालो होतो ऑफिसमधून. ऑफिस आत्ता जस्ट सुटलं आहे आपलं आणि आपण चाललो आहे. तर विषय असा झाला आहे आज की आपल्याला डायरेक्टली तर 43A मिळालेली नाही, त्यामुळे आपण आलो आहे तिकडे वाकडच्या स्टॉपला. ते बघू शकता मागे वाकडचा स्टॉप आहे आणि तिथे उतरून आपण आता परत चाललो आहे तिकडे वाकडचा जो ब्रिज आहे चांदणी चौकला जाण्यासाठी, तर त्या ब्रिजला चाललेलो आहे, तिकडे जाणार आहोत आणि मग बघूयात परत आपल्या रूमकडे जाण्यासाठी. तर असं आहे. आणि आपल्यासोबत you can see who is here. So आपल्यासोबत शार्दूल देखील आहे आणि शार्दूल आणि मी निघालेलो आहोत. शार्दूलला जायचं आहे कात्रजला, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि मी चाललेलो आहे चांदणी चौकला. तिथे उतरून मग आता बघूयात आजचा काय प्लॅन आहे पुढे, काय माहीत नाही, पण आता ब्लॉग तर आपण स्टार्ट केलेला आहे. चलो, बघू शकता एवढी मोकळी अशी आम्हाला बस मिळालेली आज. एक नंबर विषय झालेला आहे, अशी बस कधी मिळत नाही. बस मोकळी भेटली आज डायरेक्ट, दोघांना जागा बसायला डायरेक्ट भेटली. फर्स्ट टाइम असेल असं दोघांना फर्स्ट टाइम, म्हणजे आम्ही एक वर्ष दीड वर्ष झाला आता ही कंपनी जॉईन करून, तेवढ्यात आम्हाला फर्स्ट टाइम दोघांना जागा भेटली बसायला.
फर्स्ट टाइम झाले बऱ्याच दिवसांनी. आणि बऱ्याच दिवस आपण एस राईडने आलेलो एवढ्यात, त्याच्यामुळे बसमध्ये जागा बसण्यास मिळायचा दिवसांनी मिळाली.
बसमध्ये जागाच नाही. हां, आणि खूप दिवसांनी म्हणजे आलोच आणि डायरेक्ट जागाच मिळाली, नाहीतर सध्या तर काय एस राईडच असतं.
आपण एक बस सोडली त्याचा फायदा, एक बस आपण आधी जी सोडली, नाहीतर आपल्याला आजही उभं राहून.
एस राईडवाला चालतं ना कॉल, पण नाही म्हणलं वाटतं ते काय.
हा, कॉल आला होता, नाही म्हटलं नाही. आपण एक.
तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहेत रूमवर आणि आत्ताच फ्रेश वगैरे होऊन जरा थोडंसं आपल्याला सुयोग भाऊंनी भाकरी आणि भाजी आणलेली आहे, चण्याची भाजी आणि भाकरी आपण आणलेली आहे. आज मस्तपैकी जेवण करणार आहेत. तर मित्रांनो एक सांगायचं होतं की आपल्या चॅनलवर आपण रत्नाकर मतकरी यांचा एक रहस्यमय कथासंग्रह ज्याचं नाव आहे की एक दिवा विझताना, हा कथासंग्रह देखील आपण आपल्या चॅनलवर वाचत आहोत. म्हणजेच आपण तो रीड करून ज्याला कुणाला वाचायला वगैरे बुक वेळ मिळत नाही किंवा कथा वगैरे वाचायला वेळ मिळत नाही, त्यांनी त्या कथा ऐकल्या तरी पण तुम्हाला चांगल्या प्रकारे एक अनुभव येऊ शकतो पुस्तक वाचण्याचा किंवा कथासंग्रह वाचण्याचा. सो तुम्ही नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि एकदा पहा की ऐका की तुम्हाला कसं वाटतंय तो, आणि मला कमेंटमध्ये सांगा पण की तुम्हाला ती कथा कशी वाटली किंवा त्या कथा कशा वाटतायत. आम्हाला नवीन नवीन दुसरे पुस्तक किंवा कथा तुम्हाला ऐकायला आवडतील का हे देखील तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. चलो तर मित्रांनो आपण भाजी आणलेली, चण्याची भाजी आहे आणि कांदा आहे आणि चण्याची भाजी आणली आहे सुयोग भाऊंनी आपल्यासाठी, आणि थोडंसं फरसाण आपण घेतलेलं आहे. सुयोग भाऊंचं जरा काम चाललंय, त्यामुळे आपण काय जेवणाला सुरुवात करणार आहोत. हा प्लॅन आहे आजचा आणि जरा सुयोग भाऊंचं काम आहे, त्यांना वेळ लागणार आहे आणि आपल्याला लागली आहे भूक, त्यामुळं आपण जेवण सुरू करतोय. बघूयात कशी आहे.
शोभा चांगली किंवा भाजी
चांगली असणार ना.
टेस्ट नाही नाही कुलकर्णीची, इथले कुलकर्णीची जी मेस आहे ना त्यांची टेस्ट एवढी चांगली नसते, म्हणजे जरासं काहीतरी जरा पानचट असतं थोडंसं, म्हणजे तिखट वगैरे नसतं. हे बरोबर बनवलं, मस्त. वैष्णव म्हणून आणलं ना मग अनन्या?
तिथून भाकरी घेतो ना तू.
हा वैष्णवीचे ना ते, नाही अनन्या आहे ते, अनन्या.
भाकरी
बेसिकली <coughs> कोथरूडचाच एरिया आहे, अनन्या मेस म्हणून आहे. ते 2-3 मेस आहेत, पण अनन्याला भाकरी वगैरे चांगली भेटते. आणि चलो मग मी जेवण करून घेतो. आपल्याला परत खाली चालायला पण जायचं आहे. सुयोग भाईंचं आमचं ठरलं दररोज जरा खाली संध्याकाळी चालायचं <clears throat> 15-20 minute. मग विषय झालाय काय नेमका, तुम्ही नीट सांगा बरं एकदा.
विषय म्हणजे असा, माठ कसा फुटतो, तुकडे तुकडे, जर का फुटतो तर तुकडे
चल रे.
माठ फुटलाय का मग?
तुकडे, पण त्याच्या खालच्या खाली बुड निघालं.
काय विषय आहे का? माठ फुटलाय का? हा काय
तर याचा अर्थ काय, त्या माठावर
माठ फुटलेला आहे
याचा अर्थ
प्रेशर
भैया.
माठांना दारू.
होता, ओव्हरलोड.
बघा तुम्ही गेलतात तिथं, तुमचा हात लागला खालून फुटलं, संपला विषय. <laughs> कोण होतं त्याजवळ?
हे आता
100-150 रुपयाच्या माठ मी आणून देईल,
जेवण करा लवकर, खाली जायचं फिरायला, आपल्याला फिरायला जायचं खाली, लवकर आवरा.
काय?
100-150 रुपयाच्या माठ तर मी आणून देईल. यानंतर माठाला मी हात लावणार नाही. मग भार.
हा.
15 तारखेला रेंट द्यायचं आहे ना, तर नागेशसोबत सुयोगला पाठवू.
हा ठीक, तसंही
सुयोग ओनर सोबत बोलन की काका, आमचं लाईट बिल जास्त येत आहे, तर मीटर चेंज करायचं, हे करून द्या मला.
हा तसं ई मीटर आता ई
म्हणजे मीटर जुनं आहे का?
जुनं मीटर आहे, नवीन मीटर नाही.
मीटर लागतंय ना.
कुणाल भाऊ, गोष्ट कशी आहे, आपल्याला जे इलेक्ट्रिक बिल येऊन राहिलं ना ते खूप जास्त
अरे, यातलं जुने मीटर आहे भाऊ.
नाही नाही, टेक्निकली खरंच जास्त आहे.
आहे. जास्त.
मीटर नवीन लावलेले त्यांनी,
नाही, जुनं नवीनचं काही हे नाही, टेक्निकली तसं,
मी तसं बोललोच नाही काही.
त्याचा बी फरक पडतो असं
हा, पडत
पण खरंच कारण की
सांगतो तुम्हाला मी.
असेल ना.
माझ्याकडे एसी वापरून सुद्धा 2,500 क्रॉस नाही होत, 2,500-3,000.
हा, मी तेच तर सांगून राहिलो.
आता माझं जे ऑफिस आहे, आमचे आहेत 18 PC, 3 AC 2-2 टनचे, एक आहे 2.5 टनचा, बाकीचे लाईटी वगैरे हे कंटिन्यू चालू.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आमचं बिल येते 4,500, 5,000 रुपये.
आणि आपल्या इथे 3000 बिल,
तेच ना भाई, ते तर कमर्शियल मध्ये काउंट होते.
मग त्या मानाने तर मग आपलं किती येतं?
ते तर कमर्शियल काउंट झालं ना.
3-3 हजार रुपये म्हणजे कमी झालं का ते 3,000?
खूप जास्त बिल येतं आपलं.
खूप जास्त येत आहे.
मग आता तेच तू हे जे आहे ना, ओनरला एक्सप्लेन कर 15 तारखेला तुझा
आपण ओनरला एकदा बोलू,
आता बोलतो ना, त्यात काय.
त्याला काय लागतंय तेव्हा बोलायला. होय
रेंट देताना ओनरकडे घेऊन जा याला.
कसला हसतंय भाई बघ जामा.
मस्त काकांना म्हणा, काका, नवीन नवीन मुलगा आहे संदेशच्या जागेवर, बोलून घ्या, त्याला दोन शब्द बोलायचे तुमच्यासोबत.
बोलून घेते ते चालतंय ते. काका एक्सप्लेन करतील चांगल्या प्रकारे तुला.
काका म्हणतील, आओ गायतोंडे, हमारी शरण में आ जाओ.
म्हणायचंय काय तुम्हाला माझ्या मोबाईल वापरणं म्हणजे मी खूप मोबाईल वापरतो असं म्हणायचं का तुम्हाला?
काही बोलून अर्थ नाही, चल.
तुम्हाला नाही, तुम्हाला भांडण करायचं का माझ्यासोबत?
लोक डिस्टर्ब होतात, चल.
तुम्ही सांगा ना.
लोक डिस्टर्ब होतात, चल.
हां नाही भांडण करायचं का तुम्हाला? मित्रांनो हे बघा जरा हे विषय.
भाई भांडण बिंडण करतात माझ्यासोबत, कळतं का तुम्हाला? ओ कुणाल भाऊ, ते सुयोग भाऊ, सुयोग भाऊ, सुयोग भाऊ सांगा नाही बरं का.
कुणाल भाऊ,
सुयोग भाई जरा विषय करतो.
तुला गाडी न्यायची गरज आहे का की आहे जवळपास?
नाही नाही चालत चला जरा, चालायचं शिका थोडंसं.
अरे जवळपास आहे का?
नुसतं गाडी कुठे ये, गाडी कुठे ये, गाडी, जरा चला थोडंसं व्यायाम व्यायाम करा थोडंसं.
जवळपास आहे की लांब आहे?
आहे नाही तर जवळ चला. तर मित्रांनो विषय असा झालाय की आपण जरा जर असं थोडंसं जरा जस्ट थोडासा डाएट तोडणार आहेत आत्ता. <laughs> आणि डाएट तोडून <laughs> ते कसं आहे, थोडासा डाएट तुटणार आहे आपला, थोडासा जस्ट जस्ट तुटणार आहे.
आतापर्यंत कोणता डाएट केला?
तर मग तो डाएट तोडून आपण असं मस्त पैकी
थोडासा डाएट तुटणार आहे, आजच्या दिवस हेल्दी खाणार आहे.
<laughs> नाही नाही नाही, तर विषय असा झालाय, थोडासा डाएट तुटणार आहे. आपण असं आईस्क्रीम थोडीशी खायला चाललोय. सुयोग भाऊ म्हणले मी चारतो तुला आईस्क्रीम, चल बाबा तो. तर मग आपण चाललेलो आहे.
पैसे तूच द्यायचे, पण मी चारून देणार आहे फक्त.
तर मग मी चाललेलो आहे सुयोग भाऊसोबत. हो विषय कसा आहे, सुयोग भाई म्हणले विषय संपला. तर मग असा विषय आहे. तर बघूयात आता, जाऊयात. मग तुम्ही या बरं इकडं जरा, कोणती आईस्क्रीम खावायला आहे?
मी फक्त चारणार आहे, पैसे तूच देणार आहे.
हा पण कोणते चारणार आहेत ते तर सांगा. इकडे या गाडी थांबा काय भाई तुम्हाला माहित असेल.
हाला लाला गुंचू, हाला लाला गुंचू.
तर मित्रांनो we are just having, काय म्हणतात त्याला, कोण सुयोग भाईंनी पार्टी दिली. पार्टी खायची मजाच वेगळी असते. पण काय कमेंटमध्ये नक्की सांगा, पार्टी खायची मजा असते का नाही?
पेमेंट न झाल्याची पार्टी.
इकडे या ना,
काय
काय म्हणायचं ह्याच्याबद्दल? कसं चांगलं आहे का?
काय नाही, मी बोलत नसतो खाताना,
ह्याच्यामध्ये ना हे जे आहे ना लाल, म्हणजे त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी ॲक्च्युली आहे त्याच्यामध्ये, हा ना, ही ॲक्च्युअल स्ट्रॉबेरी, त्याचा नुसता फ्लेवर नाहीये, ते सांगतो मी.
पण मला अजिबात नाही आवडलं.
आणि तुम्हाला आवडलं ना? इकडे इकडे हो, इकडे इकडे इकडे. मित्रांनो हे बघा, आणि हे बघा किती संपलंय. आणि भाई म्हणते आवडलं नाही, कणाकण खातंय खरं
प्रश्न नाही आहे, संपणार तर आहे, पण मला आवडलं नाही,
का? रिझन सांगा ना, रिव्ह्यू चांगले द्यायचे उगाचच.
आवडलं नाही आहे,
आवडलं नाही पण का नाही आवडलं, त्याला काही रिझन असेल ना.
टेस्ट नाही आवडली.
टेस्ट आवडली नाही असं म्हणताय, पण ठीक आहे. तर मित्रांनो आम्ही हे खातोय, थोड्या वेळ चालतो, रूमवर जातो. आपण ब्लॉग थांबूयात आता इथे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.